स्वाम स्वामी समर्थ यांचा गोड अनुभव मला अक्कलकोटमध्ये राहून आला. अक्कलकोट हे स्वामी समर्थ यांचे पवित्र ठिकाण आहे आणि तेथे राहून मला अनेक दिव्य अनुभव घेतले आहेत. स्वामी समर्थांचे आशीर्वाद आणि त्यांची कृपा प्रत्येकाला मिळते हे मी प्रत्यक्ष अनुभवलं आहे. स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी अक्कलकोटच्या मंदिरात नियमितपणे जात असे. एक दिवस स्वामींच्या दर्शनासाठी मंदिरात गेले असता मला एक अनोखा अनुभव आला. मी उभे राहून प्रार्थना करत असतानाच अचानक एक शांती आणि पवित्रतेची अनुभूती झाली. जणू काही स्वामींच्या दृष्टीने एक अदृश्य शक्ती मला स्पर्श करत आहे. त्या ठिकाणी, त्या क्षणी माझ्या मनातील सर्व चिंतेचे धुंदी आणि क्लेश निघून गेले आणि एक अत्यंत सुखद आणि शांत अनुभव आला. अक्कलकोट येथे स्वामी समर्थ यांचे मंदिर अत्यंत ऐतिहासिक आणि आध्यात्मिक आहे. येथे येणाऱ्या भक्तांची भक्ती, श्रद्धा आणि प्रेम हे स्वामी समर्थ स्वीकारतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. मला स्वामींच्या दर्शनामुळे जणू माझ्या जीवनात एक नवीन दिशा मिळाली. स्वामींचे शिक्षण मला आपल्या जीवनात समर्पण, प्रेम आणि सेवा यांचा महत्त्व सांगते. स्वामी समर्थ त्यांची यांची कृपा अशीच एक अद्वितीय आणि गोड भावना असते. मला आता इतकेच सांगावे लागेल की अक्कलकोटच्या पवित्र भूमीवर स्वामींच्या दर्शनामुळे माझे जीवन उज्ज्वल झाले आहे. त्यांनी दिलेले मार्गदर्शन आणि शांतीच्या अनुभवामुळे माझ्या आयुष्यात एक नवीन दृष्टिकोन आला आहे. स्वामींच्या गोड अनुभवामुळे अक्कलकोट येथील वास्तव्य अद्भुत बनले. इथे आले की त्यांची उपस्थिती आणि आशीर्वाद आम्हाला सर्वांगीण शांती, सुख आणि आनंद देतात. आजही त्यांच्या उपदेशांचा मागोवा घेत मी खूप आनंदी आणि समाधानी जीवन जगत आहे. स्वामी समर्थ यांचे आशीर्वाद सदैव माझ्यावर राहोत अशी प्रार्थना मी करत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.